G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
सोलापुरात बार्शीत आचारसंहिताचे उल्लंघन केल्याचा आरोप आर टी आय कार्यकर्ते दीनानाथ काटकर यांनी केलाय. निवडणूक आयोगाने दिलेल्या आचारसंहितेनुसार भ्रष्ट आचरण आणि अपराध गुन्हा या श्रेणीत बसणारी कुठलीही कृती उमेदवार किंवा त्याचे कार्यकर्ते, राजकीय पक्ष यांनी करता कामा नये. पण राजकीय नेते, पोलीस अधिकारी, न्यायव्यवस्थेतील अधिकारी कर्मचारी, महसूल प्रशासनातील अधिकारी यांच्या संगनमताने लोकशाहीचा गळा घोटण्याचे काम चालू आहे. दीनानाथ काटकर यांनी पुराव्यासह तक्रार देऊन देखील अजूनपर्यंत कोणतीही कार्यवाही केली गेली नाहीये. त्यांनी G Maharashtra न्यूजला माहिती दिली आहे.
मित्रांनो नमस्कार. मी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या ठिकाणातून व्हिसलब्लोअर ॲक्टिव्हिस्ट दीनानाथ काटकर. मित्रांनो, भारतीय लोकशाहीची कशी धज्जा उडावली प्रशासन व्यवस्थेनं, निवडणूक आयोगानं आणि सर्व विभागांनी, पोलीस खातं असेल, न्यायव्यवस्था असेल, याचं जिवंत उदाहरण मी आपल्याला सांगू इच्छितो. हे सांगण्यापूर्वी मी अतिशय नम्रतेनं हे सांगू इच्छितो की सर्व व्यवस्थेमध्ये काही लोक सोडली तर बाकीचे सगळे चांगले आहेत म्हणून व्यवस्था थोडीफार तरी चालू आहे. परंतु काही भ्रष्ट करप्ट मॅनेजमेंट करणाऱ्या अधिकारी वर्गांकडून, कर्मचारी वर्गांकडून आणि दलाल लोकांकडून भारतीय व्यवस्था ही उद्ध्वस्त करण्यासाठी, लोकशाही उद्ध्वस्त करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. मी करमाळा या ठिकाणी दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, नीट लक्षात घ्या तारीख मित्रांनो, आचारसंहिता चालू झाल्यानंतर ज्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी सोलापूर तथा निवडणूक निर्णय अधिकारी सोलापूर जिल्हा कुमार आशीर्वाद यांनी सर्वत्र विविध कलमे लावून नागरिकांना एकत्र जमण्यापासून, बऱ्याचशा काही गोष्टी करण्यापासून अधिकार त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये नोटिसा काढल्या होत्या आणि एकत्र जमू नका म्हणून सांगितलं होतं. त्यानंतर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी करमाळा या ठिकाणी करमाळा या ठिकाणी एक हॉटेल आहे. त्या हॉटेलचं कुर्डोडी कुर्डोडी रोडच्या दिशेने ते हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये संध्याकाळी, गुरुवार होता, संध्याकाळी साडेसात ते साडेदहा या वेळेमध्ये या वेळेमध्ये आदिशक्ती कमला भवानीच्या कॅम्पस असलेल्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये, त्या गावामध्ये, करमाळा या गावामध्ये मंदिर परिसरात जवळच एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये निवडणूक आचारसंहिता, निवडणूक कार्यक्रम चालू असताना, आचारसंहिता लागू असताना एका न्यायाधीशाने, तसेच अनेक न्यायाधीश आहेत, मी मुद्दाम नाव घेत नाही, काही न्यायाधीश जमावबंदीचे आदेश हे करून धाब्यावर बसून तेथील काही डी वाय एस पी, बार्शीतील काही गेस्ट अधिकारी कर्मचारी, न्यायव्यवस्थेतले पोलीस अधिकाऱ्याचे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचे लोक, निवडणूक कर्मचाऱ्याचे लोक, बार्शी, माढा, कुर्डवाडी आणखीन काही ठिकाणचे हे लोक, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, तहसीलदार जे ए आर ओ आहेत असे तहसीलदार असे सुमारे, आणि सगळ्यात महत्त्वाचं राजकीय व्यक्तींच्या अतिशय जवळचे लोक हे हॉटेल इतरांसाठी बंद करून सुमारे दीडशे लोक हे तिथं एकत्र येतात, पार्टी करतात. मला पार्टी करण्याबद्दल ऑब्जेक्शन नाही. निवडणूक आयोगाचे लोक, न्यायव्यवस्थेतील लोक, पोलीस खात्यातले लोक आणि राजकीय लोक इलेक्शनची आचारसंहिता चालू असताना हे सगळं करतायत हे आम्हाला कळलं. आम्ही त्याचे पुरावे गोळा केले आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही माननीय प्रमुख न्यायमूर्ती सोलापूर जिल्हा न्यायाधीश यांच्याकडे ही सगळी तक्रार केली. त्या हॉटेलचे तात्काळ C C T V footage जप्त करा म्हणून सांगितलं. मित्रांनो, आता जवळजवळ तीन आठवडे झालेत. मला सांगितलं गेलं की दोन दिवसामध्ये तुम्हाला सगळं मेलवर कळवलं जाईल. मित्रांनो, माझ्याकडे या सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत म्हणून मी या सगळ्या गोष्टी बोलू शकतो. अशा पद्धतीनं जर न्यायव्यवस्था लोकशाहीमध्ये राजकीय लोकांच्या पार्टीला आचारसंहिता चालू असताना स्वतःचे काही इथिक्स आहेत, नियम आहेत, ते मोडून जर जात असतील तर काय करायचं? मी त्या माझ्या तक्रारीमध्ये हेही म्हटलंय की अठ्ठेचाळीस तासामध्ये या संपूर्ण गोष्टीवर कारवाई निवडणूक आयोग, न्यायव्यवस्थेतील लोक, पोलीस प्रशासनातील लोक आणि संबंधित राजकीय लोक, तहसीलमधले लोक या सगळ्यांवर केली पाहिजे. एकवीस दिवस झाले मित्रांनो, अजूनपर्यंत कोणतीही कारवाई ही झालेली नाही. मला तुम्ही सांगा, अशा पद्धतीनं एका ठराविक उमेदवाराच्या कार्यकर्त्यांकडून न्यायव्यवस्था, न्यायपालिका, न्यायपालिकेतले काही तीन चार तालुक्यातील न्याय निर्णय देणारे अधिकारी, कर्मचारी, वकील लोक, प्रशासनातील लोक, निवडणूक आयोगातले लोक, महसूलमधले लोक, पोलीस प्रशासनातील डीवायएसपी सारख्या दर्जाचे लोक जर एकत्र येत असतील, पार्ट्या करत असतील, तिथं काय काय झालं असेल आणि हे सगळीकडे होतंय आणि तक्रार दिल्यावर सुद्धा काही होत नाही. माननीय निवडणूक निर्णय अधिकारी मुंबई, दिल्ली सर्वांना मी पत्र दिलेलं आहे, आयोगाला प कळवलेलं आहे, कोर्टाला कळवलेलं आहे, मेहरबान मुंबई उच्च न्यायालयाला कळवलेलं आहे. लोकशाहीचा गळा घोटणारी ही प्रकरण आहे. दोन दिवसावर इलेक्शन राहिले. मित्रांनो, या गोष्टीचा खरंच गांभीर्याने विचार करा. लोकशाही वाचवायची असेल तर अशा प्रवृत्तींना वेळेचं बाजूला काढणं व्यवस्थित गरजेचं आहे. माझी पुन्हा एकदा नम्र विनंती, मतदानाच्या द्वारे याच्यामध्ये आपण उठाव करावा आणि हे जे चुकीचं घडलंय, ज्याने कुणी हे केलेलं आहे ह्याचे नावं आपल्याला माहीत आहेत, आपणही योग्य त्या ठिकाणी चौकशी करा आणि यांचा बंदोबस्त लोकशाही मार्गाने करावा. वरिष्ठांना माझी नम्र विनंती, यांच्यावर तात्काळ बडतर्फीची कारवाई करून चौकशी करावी, यांना घरी पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.